श्री स्वामी समर्थ. हनुमान जन्मोत्सव दिवशी दान करा ही एक वस्तू. 23 एप्रिल मंगळवारी हनुमान जन्मोत्सव आहे. हनुमान हे चिरंजीवी आहेत. साक्षात रामाने त्यांना चिरंजीवीचे वरदान दिले आहे. जन्माला आल्यानंतर मृत्यू अटळ असतो आणि ज्यांचा मृत्यू झालेला असतो त्यांची आपण जयंती साजरी करतो. पण हनुमान हे चिरंजीवी आहेत म्हणून हनुमान जयंती म्हणू नये, तर हनुमान जन्मोत्सव म्हणून आपण साजरा करतो. असे म्हटले जाते की आपल्या देवघरामध्ये मारुतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नये, पण तुम्ही मारुती मंदिरात जाऊन सेवा करू शकता. प्रत्येक गावात हनुमानाचे मंदिर हे असतेच. बऱ्याच ठिकाणी महिलासुद्धा हनुमान मंदिरात जातात. काही काही ठिकाणी महिला मंदिरात जात नाहीत. ज्यांना जसे वाटेल त्याने त्याच्या पद्धतीने सेवा करायची. काही महिला मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरूनच सेवा करू शकतात. प्रत्येक स्त्रियांनी या दिवशी आवर्जून या गोष्टी मारुती मंदिरात अर्पण कराव्यात. 5 चपात्या घ्या, त्याला तूप लावा. प्रत्येक चपातीला तूप लावायचे आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा रात्री करू शकता. 23 तारखेला मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या चपातीचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे काला करून घ्यायचा. त्यामध्ये गूळ वगैरे काहीच टाकायचे नाही. नुसते ते तुकडे मारुतीच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे आणि प्रसाद म्हणून सर्वांना वाटायचे आहे. त्या चपाती परत घरी घेऊन येण्याची गरज नाही. त्याच नंतर मारुतीरायांना प्रार्थना करायची आहे. जी काही माझ्या आयुष्यात संकटे चालू आहेत, ज्या काही समस्या चालू आहेत, जी काही दुःख वाट्याला येत आहेत, ज्या काही आजारपणाच्या समस्या आहेत, जी काही आर्थिक संकटे आहेत, त्यातून मला मारुतीराया बाहेर काढा अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर अजून एक तुम्हाला उपाय करायचा आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन शेंदूरदान करायचे आहे. ज्या वस्तू मारुतीला प्रिय आहेत त्यामध्ये शेंदूरसुद्धा येते. या दिवशी तुम्हाला मारुती मंदिराच्या बाहेर बरेच गोरगरीब लोक दिसतील. या लोकांना वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता. तसेच त्याचबरोबर हनुमान मंदिरात जाताना आपल्याला विडाच्या पानाची माळ घेऊन जायची आहे, चमेलीचे तेल तसेच सेंदूर, त्याचबरोबर 11 आक्केले काळे उडीद.
रुईच्या पानाची माळ मारुती मंदिरात नक्की घेऊन जायची आहे व थोडीशी हरभऱ्याची डाळ व थोडासा गूळ तुम्हाला जितके शक्य असेल तितके घेऊन जायचे आहे आणि मारुती मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे. या दिवशी सर्वात महत्त्वाचा आवर्जून 7 वेळा हनुमान चालिसा व 7 वेळा मारुती स्तोत्र मंदिरात बसून पठण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही विष्णू सहस्त्रचे पठण केले तर अतिशय चांगले आहे, कारण मारुतीरायांना भगवान रामाची सेवा केलेली खूप आवडते. भगवान राम हे विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळे तुम्ही जर विष्णू सहस्त्र पठण केले तर खूपच चांगले आहे. त्यामुळे तुमच्यावरती हनुमानाची सदैव कृपा राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.